लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai महामार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. काही ठिकाणी अंडरपासचं काम सुरू असल्यानं या मार्गावरून प्रवास करण्यासाठी दुप्पट वेळ लागत असतानाही वाहनधारकांकडून टोल वसूल केला जातोय. रस्ता दुरुस्त करण्याऐवजी रस्त्याला ठिगळे लावली जात असल्यानं मनसेच्या वतीनं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना गांधीगिरीनं रस्त्याची प्रतिकात्मक ठिगळाची गोधडी भेट देऊन आंदोलन करण्यात आलेलं आहे. महामार्ग तातडीनं दुरुस्त करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
नमस्कार, आम्ही सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहोत आणि आम्ही आता हायवे ऑफिसजवळ आलेलो आहे. तो संपूर्ण हायवे जो असतो तर त्या हायवेवर जागोजागी खड्डे पडलेले आहे, नागरिकांचे हाल होत आहे. या नागरिकांचे हाल बघून अनेक नागरिकांच्या तक्रारी आमच्या राजगड कार्यालयावर आल्या, आमच्या पदाधिकाऱ्यांनी आला. त्याच्यामुळे आम्हाला अ, शेवटी इथं ऑफिसवर साहेबांना जाब विचारायला यावं लागलं. त्याकरिता आम्ही जाब विचारण्यासाठी आम्ही एक प्रता प्रतिकात्मक एक गोधडी म्हणून साहेबांना अ, साहेबांना एक हे दिलेली का गोधडीचे जसे तिकडं तिकडं असतात तशा प्रकारचा तुमचा रोड झालेला आहे, तो रोड आता तरी दुरुस्त करा, सर्व संपूर्ण सगळे खड्डे तुम्ही व्यवस्थित भरा असं आम्ही हे केलेलं आहे. नाही तर खड्डे टोल माफ करा आणि अन्यथा आता हे प्रतिकात्मक आहे.
नाशिक Mumbai महामार्गावर प्राधिकरणाच्या ढिसाळ नियोजनाचा फटका वाहनधारकांना बसतोय. महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरल्यानं वाहनांचं नुकसान होतानाच वाहनधारकांनाही कमरेचा आणि मानेचा त्रास सहन करावा लागतो आहे. खड्ड्यामुळे महामार्गाची अक्षरशः चाळणी झालेली असताना देखील वाहनधारकांकडून टोल वसुली केली जाते. महामार्गावर अंडरपासचे काम सुरू असल्यामुळे दररोज वाहतुकीचा खोळंबा होतोय. त्यामुळे या रस्त्यानं प्रवास करताना दुप्पटहून अधिक वेळ लागत असल्यानं प्रवाशांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. राज्याच्या राजधानीकडे जाणाऱ्या महामार्गाची अशी दयनीय स्थिती असताना देखील प्राधिकरणाकडून कोणत्याही प्रकारची ठोस पावले उचलली जात नसल्याचा आरोप करत मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी गांधीगिरी करत महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी बी एम साळुंके यांना ठिगळाची गोधडी भेट देण्याचे अनोखे आंदोलन केले आहे. या आंदोलनात मनसेचे उपजिल्हाध्यक्ष मनोज घोडके, महानगर संघटक विजय अहिरे, शहर सरचिटणीस निखिल सरपोतदार, जिल्हा संघटक अमित गांगुर्डे, शहर सरचिटणीस मिलिंद कांबळे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झालेले होते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.